तर बघू शकता मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बनवायचे आहेत आपल्याला अशा प्रकारे शंकरपाळ्या. मित्रांनो, ह्या शंकरपाळ्या एकदम अशा कुरकुरीत झालेल्या आहेत, अगदी दात नसलेल्या माणसाला सुद्धा चावतील असे शंकरपाळ्या ह्या आम्ही बनवलेल्या आहेत. तर मित्रांनो, ह्या शंकरपाळ्या कशा बनवायच्या तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. तर बघू शकता मित्रांनो, हे घेतलेलं आहे तूप उकळून. तर आपल्याला शंकरपाळे बनवायला तूप लागणार आहे. आणि इथे बघू शकता एवढं घेतलेलं आहे मैदा, घेतलेलं आहे पिठी साखर. तर आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे शंकरपाळी बनवण्यासाठी. तर आता हे पीठ मित्रांनो तुपामध्ये मळायचं आहे. मित्रांनो, येथे तुम्ही दूधही वापरू शकता. तूप आणि दूध वापरलं तर खूपच टेस्टी अशी शंकरपाळी तयार होते आणि एकदम मऊ तयार होते. तर आता येथे तुपामध्ये आधी आपण हे पीठ चांगलं मिक्स करून घेऊ. तर आता तुपामध्ये चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि आता यामध्ये घालायचे आहे पिठी साखर. तर बघू शकता एवढी प्लेट भरून पिठी साखर घेतलेली आहे. मित्रांनो, तुम्ही येथे पिठी साखर कमी जास्तही वापरू शकता, तुम्हाला जशी गोडी पाहिजे तशी तुम्ही करू शकता येथे. तर आता पिठी साखर पण चांगली मिक्स करून घेऊ. मी इथे पाणी वापरणार आहे. तर पाण्यामध्ये मी आता इथे हे पीठ मळून घेणार आहे. तर आपल्याला चपात्या बनवायला जसं आपण पीठ मळतो तसंच अगदी हे पीठ मळून घ्यायचं आहे. पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, कारण आपल्याला लाटून शंकरपाळ्या बनवाव्या लागतात पोळपाटावरती. तर बघू शकता मित्रांनो, हे पीठ आता मळून झालेलं आहे आपलं. तर पहा, एवढं घट्ट हे पीठ बनवलेलं आहे. आपण जसे चपात्या बनवायला पीठ मळतो अगदी तसंच पीठ हे मळून घेतलेलं आहे. तर असंच आपल्याला घट्ट पीठ मळायचं आहे. तर मित्रांनो, आता 1.5 ते 2 तास झालेले आहे आणि बघू शकता शंकरपाळ्या बनवायचं पीठ आता भिजलेलं आहे. तर मित्रांनो, येथेच आता आम्ही चुलीवरती शंकरपाळ्या बनवणार आहोत.
तर हे पीठ मित्रांनो थोडा वेळ आपल्याला भिजवूनच घ्यायचं आहे, म्हणजे शंकरपाळे ह्या चांगले येतात. तर आता लगेच येथे पोळपाटावरती लाटून आम्ही शंकरपाळ्या बनवायला लगेच सुरुवात करणार आहोत. तर चला येथे कढीमध्ये आता लगेच तेल तापायला ठेवू. तर आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे, एकदम अशी पातळ बनवायचे आहेत. तर आता लगेच कढीमध्ये तेल तापायला ठेवू. तर आता एवढं तेल तापायला ठेवलं आहे आणि आता लगेच लाटून शंकरपाळ्या बनवून घेऊ. तोपर्यंत तेल पण तापेल. तर आता लाटून झालेले आहे आणि आता लगेच काप टाकायचे आहेत. तर आपल्याला जशा साईजच्या बनवायच्या आहेत तसे काप टाकून घेणार आहोत आम्ही. बारीक बारीक असे काप टाकायचे आहेत. तर आम्ही थोडे बारीक साईजचे असे शंकरपाळ्या बनवलेले आहेत. तर आता कापून झालेत आणि आता लगेच काढून घ्यायचे आहे. तर आता इथे परातीमध्ये आम्ही सगळ्या काढून घेणार आहोत. बराच वेळ झालेला आहे आणि आता तेल तापलेलं आहे, बघू शकता. तर आता ह्या शंकरपाळ्या तळून घेऊ. तर तेल चांगलं तापलेलं आहे आता.
तर या शंकरपाळ्या लाल कलर येईपर्यंत अशा तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे चांगल्या कुरकुरीत होतात. तर बघू शकता लाल कलर आलेला आहे आणि आता काढून घेऊ लगेच. आता या शंकरपाळ्या सगळ्या लगेच तळून घेऊ. बनवायचे काम चालू आणि लगेच तळायचंही काम चालू, म्हणजे लवकर उरकेल. तर बघू शकता अशा लालसर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. एकदम अशा लालसर तळल्यावर एकदम अशा चवदार लागतात. तर बघू शकता खूप छान अशा झालेले आहेत. तर चला आता सगळ्या शंकरपाळ्या अशाच बनवून घेणार आहोत आम्ही. आणि मित्रांनो अशा प्रकारे आमच्या सगळ्या शंकरपाळ्या ह्या बनवून झालेल्या आहेत. तर बघू शकता आता शेवटची बारी राहिलेली आहे. तर आता सगळ्या बनवून झालेत. तर बघू शकता इकडे एवढ्या बनवून झालेल्या आहेत आमच्या. तर मित्रांनो ह्या शंकरपाळे एकदम अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. तर बघू शकता एकदम कुरकुरीत अशा शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही सुद्धा घरच्या घरी एकदम कुरकुरीत असे शंकरपाळ्या बनवू शकता.